राष्ट्रीय महामार्ग एकशे साठ अ वरील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील महत्त्वाच्या रेल्वे उड्डाण पुलावर तब्बल दोन वर्षानंतर पथदिवे सुरू झाले आहेत. या पुलावर दोन वर्षांपासून अंधारात प्रवास करावा लागत असल्याने नागरिकांना सतत अपघाताची भीती होती. आता पुलावरील पथदिवे प्रज्वलित झाल्याने रात्रीच्या वेळी प्रवास करणे सुरक्षित होईल असा नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. या उड्डाण पुलाला डिसेंबर दोन हजार तेवीस पासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आले आहे. पालघर शहराच्या पूर्व पश्चिम भागाला जोडणारा हा मुख्य मार्ग राष्ट्रीय महामार्गाच्या पालघर ते सिन्नर वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जुना उड्डाण पूल बंद झाल्यानंतर नव्याने बांधलेला हा पूल नागरिकांसाठी एक महत्त्वाचा मार्ग ठरत होता. पण शहरातील फाटक कायमस्वरूपी बंद असल्याने पूर्व पश्चिम प्रवासासाठी हा मार्ग अनिवार्य झाला होता. दोन वर्षांपासून वाहतुकीसाठी सुरू असलेल्या या पुलावर पथदिवे नसल्यामुळे रात्री अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणावर होता. वाहन चालक, पादचारी, सायकलस्वार आणि हातगाडीवाले अंधारामुळे सतत भीतीने प्रवास करत होते. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला पथदिवे बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली. विद्युत खांब उभे करण्यात आले आणि ऑक्टोबरला खांब बसवण्यात आले. मात्र दिवे सुरू होण्यासाठी आणखी दोन महिने लागेल. विलंबनाचे मुख्य कारण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रेल्वे प्राधिकरण यांच्यातील समन्वयाचा अभाव होता. अखेर संबंधित विभागांनी समन्वय साधून आवश्यक कार्यवाही पूर्ण केली आणि गेल्या दोन ते तीन दिवसांपासून उड्डाण पुलावरील पथदिवे प्रज्वलित झाले आहे. नागरिकांनी या यशामुळे समाधान व्यक्त केले असले तरी वाघोबा घाट आणि मनोरपर्यंतच्या मार्गावर पथदिव्यांचा अभाव अजूनही आहे. नागमोडी वळणे, खड्डे आणि गतिरोधक असलेल्या या रस्त्यावर रात्री अपघाताची शक्यता जास्त असल्यामुळे वाहन चालकांनी तातडीने या संपूर्ण मार्गावर पथदिवे लाईट बसवण्याची मागणी सुरू केली आहे. पालघरच्या महत्त्वाच्या उड्डाण पुलावर पथदिवे सुरू झाल्यामुळे रात्रीचा प्रवास सुरक्षित झाला असून नागरिकांना अपेक्षा आहे की उर्वरित महामार्गावरही लवकरच प्रकाशाची सोय होईल. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.